जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांना माहीत आहे की माझे स्वर्गीय वडील मुरली देवरा यांनी नेहमीच Mumbai तील भाडेकरूंच्या हितासाठी लढा दिला. पी एम जी पी प्रकल्पासारख्या त्यांच्या प्रयत्नामुळे Mumbai तील हजारो मूळ रहिवाशांना कायमस्वरूपी घरे मिळाली आहेत. दोन हजार चार पासून मी Mumbai तील भाडेकरूंच्या हितासाठी लढत आहे. Mumbai ही भारताची आर्थिक राजधानी असल्याचा आज आपल्याला अभिमान आणि खूप गर्व आहे. रिअल इस्टेट डेव्हलपर्स गिरणीच्या जमिनीवर आणि चाळीवर रेसिडेन्शियल आणि कमर्शियल टावर्स, हॉटेल्स आणि मॉल्सचा पुनर्विकास करत आहेत. त्यावर माझा आक्षेप नाही, I have no objection. पण रिअल इस्टेटच्या वाढत्या किमतीमुळे Mumbai तील मराठी माणूस हळूहळू शहराबाहेर ढकलला जात आहे, याचे मला दुःख आणि चिंता आहे. मुख्यमंत्री Eknath Shindeजी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार गिरणी कामगारांना मोफत घर घरे देत आहे. मी याचे स्वागत करतो. अखेर त्यांच्या खांद्यावर Mumbai उभारली आहे. पण Mumbai तील मराठी माणसांनी शहरात राहावे असे आपल्या सर्वांना वाटत असेल तर ते ज्या भागात राहतात तेथे त्यांना नोकऱ्या उपलब्ध करून देणारी योजना सरकारला तयार करावी लागेल. म्हणून मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून चाळीचा पुनर्विकास करण्यात आलेल्या टावर्समध्ये गिरणी कामगारांच्या मुलांना आणि भाडेकरूंच्या मुलांना नोकऱ्यांसाठी प्रथम प्रायोरिटी, फर्स्ट प्रायोरिटी देणारी जॉब्स कोटा योजना तयार करण्याची विनंती केली आहे. Mumbai तील सामान्य माणसाचा एकनाथजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की एकनाथजी सामान्य माणसांच्या वेदना आणि आकांक्षा जाणून घेतात. मला माहीत आहे की मी जी मागणी करत आहे ते सरकारसाठी खूप कठीण आहे, पण मला विश्वास आहे की सरकार Mumbai च्या मूळ रहिवाशांना, मराठी माणसांना न्याय नक्की देईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.